आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार,
नमस्कार.
मी दिलीप पोहनेरकर. E D T V न्यूजच्या नवरात्रोत्सव महोत्सव या सदरामध्ये आमच्याकडे रणरागिनी असतात नऊ दिवसाच्या.
हां. बरं.
तर या रणरागिनीच्या सदरामध्ये मी आपलं तुम स्वागत करतो.
हं.
अ, काय सांगाल या सगळ्या हॉस्पिटलच्या सगळ्या प्रवासाबद्दल, हॉस्पिटल आणि एकंदरीत तुमचा जो आयुष्याचा जो प्रवास आहे कसा?
आभारी आहे. अ, तर माझा जन्म झाला अकलूज, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये, आणि माझे वडील सेंट्रल एक्साईज अँड कस्टममध्ये होते.
बर.
त्यामुळे त्यांची दर तीन वर्षाला बदली व्हायची.
हं, हं.
त्यामुळे मा आमची शाळा दर तीन वर्षाला बदलायची.
बर.
त्यामुळे मला मी पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे मग नंतर जयसिंगपूरला राहिले, मग नंतर नाशिकला आणि मग औरंगाबादला. मग औरंगाबाद मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन झाली माझी.
हं.
तिथं मी ऐंशीमध्ये एम बी बी एस माझं पूर्ण झालं डिस्टिंक्शननी.
येस.
आणि त्याच्यानंतर मी सर्जरीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, एम एस. ते झाल्यानंतर जसा ट्रेंड वेगवेगळा होता, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते आमच्या क्षेत्रामध्ये, तशी तेव्हा लॅप्रोस्कोपी सुरू झाली. म्हणजे आधी आम्ही चिरफाड, बऱ्याच ऑपरेशनला एक चिरफाडचा पर्याय होता आणि ओपन करायचं आणि ऑपरेट करायचं.
तो पर्याय होता त्यावेळेस डायरेक्ट. हं, हं.
तर मग नंतर असं लक्षात आलं की ते दुर्बिणीनं सहज शक्य आहे, पेशंटला कमी त्रास देऊन किंवा कमीत कमी त्याला त्रास देऊन त्याचं ॲडमिशन कमी करून. म्हणून मग त्या लॅप्रोस्कोपीच्या ट्रेनिंगला मी हैदराबादला गेले.
बर.
आणि मग हैदराबादला आणि कोचीला असं दोन ठिकाणी मी ट्रेनिंग घेतलं. आणि मग नंतर मी ओपन तर करतच होते, मग मग लॅप्रोस्कोपिक पण सुरू केली. आणि मग आधी आम्ही एक छोटंसं हॉस्पिटल होतं, मग नंतर आमच्या लक्षात आलं की तिथे पार्किंगची सोय नाही आहे आणि आपल्या पेशंटला जरा छान मोकळं वातावरण पाहिजे, स्वच्छ प्रकाश पाहिजे प्रत्येक खोलीला.
हं, हं. बरोबर.
आणि आपण जी ओटी जिथे आपण कार्यक्षेत्र आहे आपलं, म्हणजे ऑपरेशन थिएटर, ते असं एकदम अद्ययावत पाहिजे, असं एकदम सुसज्ज पाहिजे.
हं, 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 हं. सज्ज पाहिजे आणि अ, प्रसन्न वातावरणाचं पाहिजे नक्कीच.
हां, कारण तुम्ही दिवसातले जवळपास आम्ही दहा बारा तास इथेच असतो, तर मग ते तो भाग प्रसन्न असला की तुम्ही काम पण छान करता.
ते तिथं ओटीमध्येच असायचं.
म्हणून मग हे हॉस्पिटल बांधलं आणि इथं खूप आम्ही छान काम केलं आणि मला त्याचं खूप समाधान आहे की छान काम केलं.
अ, हे सगळं जुळत आलेलं इथपर्यंत आहे, पण हे जुळण्यासाठी तुमचंही कुठंतरी मन जुळालं होतं असं आम्हाला कळतंय की म्हणजे थोडक्यात प्रेमविवाह असल्याचं आमच्या अ, ऐकण्यात आलेलं आहे. काय आहे याच्यात थोडं गमत, कसं जवळलं, कुठं जुळलं हे सगळं?
नाही, मी एम बी मी आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
हं.
तर मी एम बी बी एसच्या शेवटच्या याला असताना डॉक्टर संजय एम डी करत होते.
बर.
तर मग क्लिनिक घ्यायचे ते आमचे आणि त्याच्यातनं.
पण ते सगळं पुढे अ, काय म्हणता येईल तरी यशस्वी झालं सगळं पुढे त्यावेळेस जे जुळलेलं आहे ते.
हो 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 हो.
अ, ज्यावेळेस आपलं जुन्या जालन्यात म्हणजे पहिल्या जुन्या ठिकाणी हॉस्पिटल होतं, त्यावेळेस तुमची प्रचंड ओपीडी होती, पण अ, तुमच्याच्यानं ती तपासणं होत नव्हती.
हां, हां. हो. हो.
अ, रात्री बराच उशिरापर्यंत रांग लागायची, सकाळपासून रांग लागायची.
हो. हो.
मग ती रांग कमी करण्यासाठी तुम्ही काय अ, उपाययोजना केलात किंवा मला असं अ, कळतंय की तुम्ही ती तुमची फी वाढवली जेणेकरून रुग्ण यायचे कमी होईल, हे खरं आहे का हे?
हं. म्हणजे अ, कसं माहिती आहे का, तुमचा नाईलाज होतो, कारण तुम्हाला देवानं एकच डोकं, दोन पाय, दोन हात दिलेत आणि एका ठराविक कपॅसिटी नंतर तुमच्या का काम जर खूप वाढलं तर मग त्याची अ, हे कमी होते, क्वालिटी कमी होते.
हं, हं. बरं.
म्हणून आम्हाला असं लक्षात आलं की आपण एक क्वालिटी काम करायचं असेल तर तुम्हाला एका ठिकाणी तुम्हाला अ, अ, थांबवावं लागेल.
हं, हं.
तसे जर तुम्हाला अ, चांगले जर रिझल्ट द्यायचे असतील तर, कारण तुम्हाला वेळ द्यावा लागतो प्रत्येक गोष्टीला.
नक्कीच.
त्यामुळं असं वाटलं की जर आपण थोडंसं अ, आपलं कन्सल्टेशन वाढवलं तर अ, थोडंसं क- कमी झालं तर आपल्याला टॅकल करता येईल, तेवढा सांभाळता येईल तेवढी ओपीडी.
नाही, अ, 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 पेशंटला, रुग्णांना गुण येतो त्यावेळेसच ही संख्या वाढते आपल्याकडे डॉक्टरांकडे. पण याच्यासोबत आणखी काही गुण असणं आवश्यक आहे का की जेणेकरून ही रुग्णसंख्या वाढवता येईल किंवा तुमच्याकडे वाढली, असं केवळ तुमचा उपचार येतो म्हणून रुग्ण वाढतीलच असं नाही होऊ शकत कधी कधी?
अ, मला प्रामाणिकपणे काय वाटतं माहिती आहे, म्हणजे आम्ही ज्या अ, काळामध्ये शिकलो त्या काळामध्ये तुमची काही तत्व किंवा तुम्ही तुमच्या सरांना मॅडमना असंच पाहिलेलं असतं की ते कसं काम करतायत तळमळीनं.
हं. हो.
म्हणजे जेव्हा आपण एखाद्या पेशंटला बघतो तेव्हा त्याच्यात त्या पेशंटला काय आहे आणि आपल्याला काय कळतंय त्या पेशंटला आहे आणि आपण मग त्याला आपल्या बुद्धीप्रमाणे कसं दुरुस्त करू हेच एवढंच डोक्यात तुम्ही ठेवलं. आणि तुम्ही जर आपल्या पेशाला प्रामाणिक असला तर मग ते संख्या वाढवण्याचं काही अ, गणित बघायची आवश्यकता नाही पडत, ते आपोआपच होऊन जातं, वाढून जातं.
मग वाढून जातं, होऊन जातं ते. हे सगळं तिकडं आणि इकडं आता दोन टप्प्यात तुमचे हॉस्पिटल होते, जुनं आणि हे आता ही मोठी बिल्डिंग, अत्याधुनिक यंत्रणा आहे.
हो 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 हो.
हे सगळं करत असताना स्टाफ असेल, पेशंट असेल, या सर्वांवर तुमचा दरारा जास्त आहे सरांपेक्षा, संजय सरांपेक्षा.
हं. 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 हो, कारण अ, काय काय
अ, <laughs> म्हणजे जनरली आत्तापर्यंत हे असं क्वचित ठिकाणी पाहायला मिळतं की एखाद्या महिलेचा किंवा अ, डॉक्टरचा अ, दरारा.
नाही, डॉक्टर संजय पहिल्यापासूनच मितभाषी आहेत ते.
हम्म, हम्म, हम्म. तरी पण जुळलं तुमचं.
आणि हो,
<laughs> काय?
कारण अ, एखादी गो एखादे तुम्हाला संघटना किंवा एखादं अ, काय म्हणतो त्याला आपण ऑर्गनायझेशनला काय म्हणतात मराठीत, ते चाल संस्था एखादी चालवायची असेल तर तुम्हाला सगळंच बघावं लागतं.
संस्था, संस्था उभं करायला.
म्हणजे तुमच्याकडचा स्वीपर स्टाफ नीट काम करतोय की नाही, तो एकमेकांशी हा हा हु हु करून हास्य विनोद त्यांचे चाललेत का, कारण हे हॉस्पिटल आहे, इथं पेशंट दुःखी येऊन येतो, त्याच्यात जर तो आला असेल आणि ती रिसेप्शनिस्ट बडबड करत असेल, फोनवर बघत असेल, तर मग ते त्या संस्थेसाठी, त्या पेशासाठी चांगली गोष्ट नाही.
बरोबर.
मग आता हे त्यांना कोण सांगणार? कारण तुम्ही बघता की आजकालची सगळी पिढी मोबाईल आणि याच्यामध्ये इतकी गुंग आहे की त्यांना म्हणजे आळशीपणा खूप वाढलाय आता. मग त्यांच्याकडनं काम करून घ्यायसाठी कोणीतरी बोलावं लागतं आणि ते एकदा सांगून दोनदा सांगून नाही, ते तीन तीनदा चार चारदा सांगावं लागतं.
बोलावं लागतं बोल.
आणि त्या सगळ्यामध्ये मेख अशी आहे की तुम्ही स्वतः काम केलं तर तुमचा स्टाफ काम करतो.
करणार नाही.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं करून घेण्यामध्ये आणि असा माझा जीवाचा आटापिटा चाललेला असतो की कसं नीट होईल, स्वच्छ कसं राहील, बेडशीट्स कसे बरोबर बेडशीट आणि पिलो कवर एकात एक नेऊन धोब्याकडनं येतील, ते बदलले जातील की नाही, पेशंट्स हे लोक नीट बोलतायत की नाही, वेळच्या वेळी अटेंड करतायत की नाही, पासून ते स्वच्छतेपासून लॅट्रिन साफ करणारा वेळच्या वेळी येतोय की नाही, ह्या हे खूप खूप मोठं हे आहे.
हो हो हो. नक्कीच
आणि त्याला जर म्हणजे एखादा स्टाफ जरी ठेवला हे सगळं बघण्यासाठी, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की तुम्ही कशाला करताय, तुम्ही माणसं ठेवा, तर तशी ठेवलेली आहेत माणसं, पण ती पण करतात की नाही हे शेवटी शेवटी हे बघावंच लागतं.
ते चालू ठेवलं व्यवस्थित ठेवलं. हम्म. त्यांच्यावर कंट्रोलिंग करण्यासाठी आवश्यक आहे.
म्हणजे आणि जालन्यासारख्या ठिकाणी तुम्ही असं प्रोफेशनल लेवलवर तुम्हाला एखादी एजन्सी मिळायला खूप कठीण जातं, म्हणजे इव्हन ट्रेन नर्सेस मिळायला सुद्धा खूप कठीण जातं. त्यामुळं मी अगदी चिकाटीने माझ्या सगळ्या पेशंटला वर्क कल्चर डेव्हलप करायचा सारखा प्रयत्न असतो माझा की फोन आला तर तुम्ही नमस्कार आंबेकर हॉस्पिटल असं म्हणा, तर ते नाही म्हटलं तर मग पुन्हा पुन्हा त्यांना सांगा असं.
नमस्कार कसं <laughs>
त्यामुळे मला वाटतं की माझं माझी जरा दम नाही दमछाक तर मी होऊ नाही देत माझी, पण असं वाटतं की सरांपेक्षा मॅडम जास्त रागीट आहेत किंवा बोलतात असं.
दमछाक होते किंवा थोडा दरारा आहेच आहे. <laughs> आत्ता तुम्ही म्हणलात मितभाषी आहेत संजय सर, कदाचित ते मितभाषी आहेत म्हणूनच गळाला लागले का तुमच्या?
<laughs> नाही नाही, <laughs> कोणी कोणाच्या गळाला नाही लागलं, पण म्हणजे किती हुशार माणूस, माणसाची हुशारी किंवा स्वभाव.
<laughs> बर मग मग हां, त्या त्यांचं त्यांचं जे मितभाषीपणा आहे, तुम्ही ज्या तुमचा जो दरारा आहे हा घरात सुद्धा चालू असेल मग?
घरात तसं दराऱ्याची आवश्यकता नाही पडत, कारण मुलींना माझ्या चांगल्या सवयी लागल्या आहेत, त्यामुळे घरात असं घरात नसतं दरारा विशेष.
<laughs> हे नक्कीच. आपण हे आता नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं बोलत आहोत, तर त्यानिमित्त थोडा तुमचा पूर्वीचा प्रवास उलगडणं आम्हाला थोडा आनंद वाटला, नवीन काही गुपितं कळाली.
हां, हो,
तुमच्या बालपणीचा नवरात्र महोत्सव, मध्यंतरीचा नवरात्र महोत्सव आणि आता जो पाहतायत नवरात्र, याच्यात काय स्थित्यंतर झाली, काय अपेक्षित होतं, कसं घडलं, हे कसं आहे?
खूप स्थित्यंतर झाली. म्हणजे माझं बालपण इचलकरंजी हे जयसिंगपूरला आणि याला गेलं नाशिकला.
हम्म हम्म.
तर नाशिकला आम्ही वणील वणीच्या देवीला अगदी सहजरित्या जायचो, म्हणजे इतकं मैत्रिणी मैत्रिणी असं सहज जायचो, आमची ट्रिप पण जायच्या वणीच्या देवीला, आणि काही गर्दी नाही, काही नाही, म्हणजे भक्तिभाव, तो रस्ता आणि ते मंदिर एवढंच होतं.
बर
म्हणजे मध्ये दुकानं सुद्धा नव्हती जास्त.
बर म्हणजे केवळ भक्ती म्हणून तुम्ही देवीच्या पाया पडाल, जत्रा म्हणून अ, म- मौज मजा करायचा काही विषयच नव्हता.
पण आताच्या कमर्शियलायझेशनमुळं हो, हो. नाही, जत्रा थोडीफार नवरात्रात जत्रा असायची, पण त्याला जत्रेचंच असं माईल्ड स्वरूप होतं थोडंसं.
म्हणजे उद्देश अ, दर्शनाचा होता, पण हे मध्ये वाटेत मिळत चालत होतं तुम्हाला.
हो, हो. हो, हो, हो. अगदी म्हणजे देवीच्या दर्शनाला जायचं पहाटे उठून.
बस बस, म्हणजे जत्रेसाठी नाही.
जत्रेसाठी नाही. हे
आज जे जातात ते जत्रेत अ, मौज मजा खेळ.
अगदी, अगदी. म्हणजे खूप जण फक्त जत्रेतच जाऊन येतात. नाही, तसं करावं, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे अ, जत्रेतही न्यावं मुलांना, काहीच नाही.
बर.
पण तो भक्तिभाव तिथे गेल्यावर सुद्धा तुम्ही डोकं टेकायच्या आधी ते मूर्तीचं स्वरूप, ते नवरात्रातलं नवरात्रातलं तेज-बीज पाहायच्या आधीच तुम्हाला जर बाहेर जर असेल तर अ, मग थोडंसं अ, गर्दी आणि ते ढकलाढकली आणि त्याचं म्हणजे मनाला समाधान तर मिळायला पाहिजे मूर्ती पाहून.
बाहेरचे बाहेरचे ते खेळणी बाकीचे अ, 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 उपद्व्याप वळून आणतात. बघ नाही. म्हणजे म्हणजे आधी अ, जत्रेत जाऊन आधी मूर्ती पाहून मग जे काय करायचं आपल्याला ते करावं असं त्याच्यात.
ते आता आजकाल हां, कर हां, हां.
तुम्हाला एखादा प्रसंग आठवतो का मग लहानपणाचा, ज्यावेळेस आता तुम्ही असं गड चढत असताल किंवा घरून आई वडिलांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत एक असं अ, जो आजही तुमच्या स्मरणात आहे, म्हणजे कुठं धक्काबुक्कीचा असेल, कुठं पूजेचा असेल, कुठं काहीतरी अ, मौज मस्तीचा असेल, असा काही एखादा प्रसंग त्यावेळेसचा, म्हणजे त्याला उजाळा देता येईल परत आज?
हं. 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 अ, माझे अ, मामा होते अ, एक पंच्याहत्तर वर्षाचे.
बर, त्यावेळेस तुम्ही किती वर्षाच्या होता?
त्यावेळेस मी सातवीत होते.
बर.
तर ते पंच्याहत्तर वर्षाचे माझे मामा आणि मी सातवीतली मी, असं आम्ही दोघं वणीचं पूर्ण तो डोंगर, तेव्हा असं अ, रोपवे किंवा खूप पायऱ्या हां, दगडा-दगडाच्या पायऱ्या होत्या.
हम्म. हो. नाही नाही, पायऱ्या होत्या, दगडा दगडाच्या खूप अ, पायऱ्या छोट्या छोट्या, बरोबर.
तर अ, ते आम्ही चढून गेलो, तर ते माझ्या डोक्यामध्ये इतकं आहे की मामांचा हात धरून आपण इतकं छान वणीचा डोंगर चढलोय.
तर आजही तुम्हाला ते आठ <laughs>
आजही आठवतं मला ते. <chuckles>
अ, काळ बदललाय, परिस्थिती बदलली, कायदे बदललेत, अ, सगळंच टेक्नॉलॉजी आलेलं आहे. ह्या काळात आजच्या महिला त्यांची परिस्थिती काय आहे? म्हणजे अ, सक्षम आहेत का अजूनही त्यांना सक्षमतेची गरज आहे, किंवा अ, कुठून काही धोके त्यांना दिसत आहेत का, किंवा पुढे जर विकास करायचा असेल तर कशा पद्धतीने त्यांनी पुढे पाऊल वाट टाकावे असं तुम्हाला?
हं.
कारण तुमच्याकडे आता जवळपास चाळीस वर्षाचा अनुभव हॉस्पिटलायझेशनचा आहे.
हो.
इथं तुम्हाला अनेक अ, वेगवेगळ्या प्रकारचे रुग्ण भेटतात, मानसिक आहेत, हॅरॅसमेंट झालेले आहेत, शारीरिक आहेत. मग ह्याच्यातून तुमचं काही ना काहीतरी ओपिनियन त्याच्यातून तयार झालेला असेल, काय सांगता येईल?
अ, मला असं वाटतं की स्त्री ही ना पहिल्यापासून सक्षमच आहे.
बरं.
आणि अ, आता गल्लत काय झाली आहे माहिती आहे का? पुरुष हा पुरुष असतो. आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि पुरुषाचं फिजिओलॉजी म्हणजे शारीरिक आणि मानसिक जडणघडण ही वेगळी आहे आणि स्त्रीचं शरीर, तिचं मानसिक आणि शारीरिक जडणघडण हे पूर्ण वेगळी आहे.
हम्म, हम्म.
तर आपल्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये असं चालेल का की माणूस घरीच बसलाय काही न कमवता, तर आपण त्याला नावं ठेवू.
नाही चालेल. नाव बरोबर.
पण मग पूर्वी बायका घर सांभाळायच्या तर ते एक युनिट होतं त्यांचं दोघांचं मिळून, नवरा बायकोचं, की नवरा कमवेल, बायको घर सांभाळेल, मुलांवर संस्कार करेल, आणि त्या दोघांचं मिळून एक युनिट सक्सेसफुली चालायचं.
हं, हं. चालेल, बरं.
आता बायकांना खूप प्रकारची शिक्षणं मिळाली आणि खूप सगळ्या क्षेत्रात त्यांना ते कळलंय की हे मी करू शकते.
हं, हं.
पण ते करू शकत असताना जर तुमची फॅमिली असेल तर तुम्हाला मुलांना जन्म देणं हे तुम्हालाच करायचं आहे, पिरियड्स हे तुम्हालाच येणार आहेत, ब्रेस्टफिडिंग तुम्हालाच करायचं आहे. मग ह्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या, आणि तुम्हाला जर तुमचं कार्यक्षेत्रातली पण जबाबदारी आहे तर तुम्हाला ते डबल तुमच्यावर ते ओझं पडतं. आणि मग ते करताना महिला अशा ओढाताण होते, जर मुलांकडे लक्ष नाही, असं वाटत असतं अरे मी असे अपराधीपणाची भावना की मी वेळ नाही देऊ शकत आहे.
हं.
मग कार्यक्षेत्रात उशीर झाला किंवा एखादं काम केलं नाही की त्याची वाटते की मी हे करू शकते पण मला ह्या कामामुळे ते होत नाहीये. या घालमेलीमध्ये खूप बायका जगतात. तर तसं जगू नये. तुम्हाला जेवढं करायचंय तेवढं करा. काही कंपल्शन कोणी केलेलं नाहीये की तुम्ही हा तुम्ही शिकलाय म्हणजे तुम्ही ते करायलाच पाहिजे.
बरोबर, अगदी.
तुम्ही आज करा, उद्या करा, पण तुम्ही तुमच्याकडे पण लक्ष द्या. आणि सिक्युरिटी तर बायकांना आता आपला जो समाज आहे ना तो आम्ही लहानपणी किंवा आम्ही कॉलेजमध्ये असताना सुद्धा आम्ही इतकं म्हणजे इतकं सुरक्षित होतं वातावरण. कोणाच्याही कॉलनीत सुद्धा माझ्या मुली लहान होत्या तेव्हा फुल कॉलनीभर त्या खेळायच्या आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत रात्री.
बरोबर. हो, लहान बिलकुल, बिलकुल.
आत्ताच्या घडीला जर मी मुलींना पाठवायचं म्हटलं, माझी सातवी आठवीत मुलगी आणि मी तिला कुठे खेळायला पाठवायचं तर मी दहा दहा विचार करेन.
नक्कीच, येस.
तर हे समाजच आपला का असा झालाय हे फार वाईट वाटतं कधी कधी. म्हणजे खूप अनप्रेडिक्टेबल झाले, कोणावर तुम्ही भरोसा नाही करू शकत.
मग अ, ह्याच्यातून तुम्हाला काय वाटतं की काय करता येईल आपलं? अ, शेवटी कुठून ना कुठून तरी ही सुरुवात केली पाहिजे किंवा अ
हो, मला असं वाटतं या सगळ्याचं मूळ आहे ना हे लोकसंख्येत आहे.
बरं.
आपली एवढी प्रचंड लोकसंख्या झाली आहे की नोकऱ्या मिळणं मुश्किल झालंय, नॅचरल रिसोर्सेस जंगल जमीन हे कमी झालंय. एक समजा एका एक हजार एक किंवा एक अमाऊंटच्या पॉप्युलेशनला एवढं अन्न जमा आपल्याकडे प्रोड्यूस होतंय.
हं, हं. बरं.
आता एवढी लोकसंख्या झाली की ते आपल्याला काही पुरतच नाहीये. त्यामुळं असे अस्वस्थ झालेत लोक. आणि त्यामुळे मला असं वाटतं मूळ हे आपल्या पॉप्युलेशनमध्ये आपली.
ते एक आणि अ, विभक्त कुटुंब पद्धती त्याला काही आहे का? त्याच्या त्याच्या त्याच्यामुळेही काही होतंय का?
ते मी ते तेच सांगितलं की जर तुम्हाला म्हणजे आजच मी पेपरमध्ये वाचलं की अजून एक दोन पिढ्यानंतर ना लग्न न करणारी आणि कुटुंब व्यवस्था नसणारीच लोक खूप होणार आहेत.
हं.
आणि मग ते अजून अवघड जाणार आहे समाजासाठी, ते फार घातक आहे.
म्हणजे संस्कार हा विषयच राहणार नाही त्यावेळेस.
राहणार नाही, राहणार.
कोणी कोणावर करायचं जसं तुम्ही.
जसं जपानचं आता आहे की वयोवृद्ध लोकांची संख्या खूप वाढली आहे जपानमध्ये, मग त्यांचे हेल्थ प्रॉब्लेम, त्यांना सांभाळणं हे एक प्रॉब्लेम जास्त झाला आहे.
बरोबर. हं.
तसंच आपल्याकडे होणार आहे, कारण लोकां मुलांना मुलींना आता बंधनात अडकायचं नाही आहे लग्नाच्या, कमिटमेंट्स नको आहेत.
हो.
त्यामुळं लग्न झालं तरी मूल होऊ दे न होऊ न देणं आणि कुठली जबाबदारी, त्यामुळे जबाबदारी नको आहे.
न होऊ देणं, पुढे ढकलणं. जबाबदारी नको आहे कुठलीच.
आणि देश फर्स्ट असं हे सांग, म्हणजे देशप्रेम हे कुठेतरी मला वाटतं कमी कमी होत चाललंय.
कमी होत चाललंय का? नाही, अ, खरंय तुम्ही म्हणतायत ते, कारण देशाविषयी सध्या बोललंच जात नाही कुठलं. देशाचा काही विषयच राहत नाही. वैयक्तिक फार झालं तर राजकारण आणि एक अ, आपलं कुटुंब एवढंच राहिलेलं आहे.
आणि म्हणजे आमच्या पिढीनं ना, म्हणजे आमच्या मागच्या पिढीनं पारतंत्र्य पाहिलं होतं आणि त्यांच्या म्हणजे आम्ही आमच्या आईवडिलांकडनं पारतंत्र्यातल्या खूप गोष्टी आम्ही, म्हणजे ते अगदी नवीन नवीन होतं तेव्हा स्वातंत्र्य मिळणं, त्यामुळे पारतंत्र्यातनं स्वातंत्र्य मिळण्याच्या या प्रवासात आपल्या देशात काय झालंय आणि किती जणांचे बळी पडलेत हे आमच्या पिढीला खूप जाणीव आहे त्याची.
हो. हं, हं. जा जाणवलं, पाहिलं तुम्ही त्याचे म्हणून स्वातंत्र्य किंमत आहे.
त्यामुळे आम्हाला या स्वातंत्र्याची किंमत आहे.
राईट, राईट, अगदी.
तर आता या येणाऱ्या पिढीला स्वातंत्र्याची किंमत ही आपला देश, आपण जर देशावर प्रेम केलं आणि देशासाठी आपण जर काही करत असू तर आपलं हे स्वातंत्र्य अबाधित राहील, हे जरा जाणीव प्रत्येक आई वडिलांनी करून, तसा मी खूप प्रयत्न केलाय माझ्या मुलींना असं स्वातंत्र्याविषयी खूप साऱ्या गोष्टी सांगून.
करून देणं आणि करून घेणं गरजेचं आहे. <chuckles> आहेच. ते एक संस्काराचा भाग आहे जो आपण म्हणजे तुमच्या अ, पिढीचा किंवा तुमच्या नंतरच्या पिढीचा ते आपोआप संस्कार करत, पण पुढच्या पिढीला देशाविषयी काही अ, वाटतंय असं काही दिसत नाहीये.
हो हो हो. हम्म.
नवीन पिढीला काय सांगाल आता? नवीन मुली येत आहेत हॉस्पिटलायझेशनमध्ये किंवा कुठली एक नवीन पिढी, ते आता फक्त म्हणजे शिकतात की नोकरी करण्यासाठी?
हम्म.
नोकरी करायची म्हणून शिकतात किंवा इंजिनियर असतील, डॉक्टर्स असतील, सगळ्याच क्षेत्रामध्ये.
पण असं असं खूप वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. काही काही मुलं अगदी झपाटलेली असतात, मला डॉक्टर व्हायचंच आहे आणि आवडीनं, आणि ते करतात पण.
हं, हं.
पण असं वाटतं की त्यांचं नंतर भ्रमनिरास होऊ नये, कारण एखादी गोष्ट तुम्ही आठ दहा वर्ष तळमळीनं शिकताय, त्याच्यात एवढे कष्ट घेतलेत, तर ते तुम्हाला जर वापरायचं असेल ज्ञान, तर त्याला आजकाल टेक्नॉलॉजी लागते.
अच्छा. हं. बरोबर आहे.
म्हणजे मी नुसतं बसीन मी म्हणेन मी ऑपरेशन करते, पण मला ऑपरेशन करायला अत्याधुनिक गोष्टी पाहिजेत, यंत्र पाहिजेत, आणि ती यंत्र खूप कॉस्टली आहेत.
यंत्रणा पाहिजे, यंत्रणा पाहिजे. बरोबर.
म्हणजे तुम्हाला जर सेटअप करायचा असेल आज स्वतःचा तुमचा, आणि तुम्ही जे शिकलाय ते तुम्हाला ज्ञान वापरायचं असेल, तर तुम्हाला खूप सारी यंत्रणा विकत घ्यावी लागते आणि त्याच्यासाठी पैसा लागतो.
हं. बरं.
आणि मग तो पैसा जर तुम्ही लावून ती गोष्ट घेतली तर साहजिकच मग मुलं विचार करतात की अरे मी एवढा पैसा लावून माझं हॉस्पिटल केलंय, मग या पेशंटना एवढं बिल भरलंच पाहिजे, किंवा मी एवढं बिल घेतलंच पाहिजे, किंवा हा हा एक अँगल त्याला येतोच.
म्हणजे अ, तुम्ही नुसतं शिकून उपयोग नाही, तर टेक्नॉलॉजीचं सुद्धा त्याला जोड दिली पाहिजे त्याला.
आणि आणि अगदी घडी दर घडी, म्हणजे आज आज एक आलंय टेक्नॉलॉजी, उद्या त्याच्यामध्ये सुधारित टेक्नॉलॉजी लगेच येते, लगेच येते.
डेव्हलपमेंट आहे त्या लगेच अप अपडेट येते लगेच, अपडेट यायला लागेल.
हां, आणि पूर्वी कसं व्हायचं की पाश्चिमात्य देशांमध्ये या गोष्टी व्हायच्या आणि आपल्याकडे खूप आठ दहा वर्षानंतर यायच्या.
येस, बरोबर.
पण आता ह्या ओपन पॉलिसीमुळे त्या, म्हणजे आता अमेरिकेत एखादं यंत्र निघालं तर ते आपल्याकडे यायला तसा आता वेळ लागत नाही.
लगेच येऊन जातात. बरोबर.
हा एक चांगला चांगला पण आहे हा बदल.
अ, या होत्या सौभाग्यवती सुनीती संजय आंबेकर मॅडम, ज्यांनी टेक्नॉलॉजीची सुद्धा आवश्यकता असल्याचं म्हटलं आहे. मॅडम, तुम्ही आमच्या सर्व प्रेक्षकांसाठी एवढं सगळं मोलाचं मार्गदर्शन केलं, तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you.